नमस्कार मित्र हो, मी Mahesh Hinge चॅनलवर पुन्हा एकदा सर्वांचे खूप खूप स्वागत. मागच्या व्हिडिओमध्ये आपण आयुष्यमान भारत योजनेचं कार्ड घर बसल्या आपल्या मोबाईलवर कसं बनवायचं हे पाहिलं. आता आपण या व्हिडिओमध्ये 5 लाख विमा असलेलं आयुष्यमान योजनेचं कार्ड, ज्याला की आपण गोल्डन कार्ड म्हणतो, ते कार्ड आता घर बसल्या आपण डाउनलोड कसं करायचं हे पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्र, सर्वप्रथम आपल्याला कुठल्याही एका ब्राउझरवर जायचं आहे, गुगल किंवा क्रोमवर. या ठिकाणी मी क्रोमवर जातो आणि आपण क्रोमवर गेल्यानंतर या ठिकाणी टाईप करायचे beneficiary.nha.government.in. तर मी या ठिकाणी टाईप करून घेतो. बघा, या ठिकाणी असं beneficiary.nha.gov.in असं टाईप करून सर्च करायचं आहे. याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मी देईल. या ठिकाणी आल्यानंतर आपल्याला सर्वप्रथम असा इंटरफेस येईल. तर त्या ठिकाणी आपल्याला आपल्या मोबाईल नंबरनी लॉग इन करायचं आहे. मी या ठिकाणी माझा मोबाईल नंबर टाकून लॉग इन करतो. लॉग इन केल्यानंतर व्हेरीफाय बटनावर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आपल्याला एक OTP येईल. तो OTP आपल्याला या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. OTP या ठिकाणी टाकून घेतलं मी. त्यानंतर खाली कॅप्चा आपल्याला फिल करायचा आहे. कॅप्चा फिल केल्यानंतर लॉग इन बटनवर क्लिक करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर आपल्याला समोर असा इंटरफेस येईल. त्या ठिकाणी आपल्याला ही माहिती पूर्ण भरून घ्यायची आहे. स्कीम, स्टेट, आपलं राज्य सिलेक्ट करायचं आहे. राज्य सिलेक्ट केल्यानंतर कोणती स्कीम आहे, तर आपल्याला PMJY ही स्कीम सिलेक्ट करायची. त्यानंतर डिस्ट्रिक्ट म्हणजे आपला जिल्हा निवडून घ्यायचा आहे. नंतर आपल्याला सर्च बाय म्हणजे आपण family ID, Aadhaar card number, name आणि PMJY ID या कोणत्याही माध्यमातून आपण सर्च करू शकतो. या ठिकाणी मी आधार कार्ड टाकून सर्च करतो. आधार कार्ड टाकून झाल्यानंतर सर्च करायचं आहे. सर्च केल्यानंतर आपल्याला आपल्या राशन कार्डवर असलेले सदस्यांची पूर्ण यादी या ठिकाणी दिसते. तर बघा, या ठिकाणी थोडं स्क्रोल केल्यानंतर आपल्याला सर्व आधार कार्ड या ठिकाणी व्हेरीफाय आणि अप्रूव्ह झालेले दिसतात. आता आपल्याला ज्या सदस्याचं card download करायचं आहे त्या सदस्याच्या पुढे समोर असा बाण दिसतो.
त्या बाणाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर या ठिकाणी ज्या सदस्याचा आपण आयुष्यमान भारतचं कार्ड हे डाउनलोड करत आहोत त्या सदस्याचा आधार नंबर आपल्याला या ठिकाणी दिसेल आणि त्याखाली व्हेरीफाय हे बटन दिसेल. त्या ठिकाणी आपल्याला व्हेरीफायवर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर हा बॉक्स टिक करायचा आहे आणि नंतर अलो करायचं आहे. अलो केल्यानंतर OTP authenticate करायचं. या ठिकाणी तीन पर्याय आपल्याला दिसतात. मोबाईल OTPद्वारे मी या ठिकाणी ऑथेंटिकेट करून घेतो. या ठिकाणी OTP येतील, आपल्याला OTP fill करायचे. मी या ठिकाणी OTP भरून घेतो आहे. बघा, दोन्ही OTP या ठिकाणी मी टाकून घेतलेत. त्यानंतर आपल्याला ऑथेंटिकेट करायचं आहे. ऑथेंटिकेट केल्यानंतर आपल्यासमोर असा इंटरफेस येईल. बघा, असा इंटरफेस आल्यानंतर आपल्याला या ठिकाणी थोडं स्क्रोल करायचं आहे. बघा, या ठिकाणी डाउनलोड बटन दिसते. ज्या सदस्याचं आपल्याला card download करायचं आहे त्या ठिकाणी अशी टिक मार्क करायची. बघा, या ठिकाणी आपल्याला कार्ड शो होते. ते कार्ड आपल्या या ठिकाणी डाउनलोड झालेलं आहे. मी या ठिकाणी तुम्हाला दाखवतो डाउनलोड झालेलं कार्ड. बघा, या ठिकाणी कार्ड आपलं हे आयुष्यमान भारतचं 5 लाख मोफत उपचार असलेलं गोल्डन कार्ड आपल्यासमोर लाईव्ह डाउनलोड झालेलं आहे. तर अशा प्रकारे आपण हे card download करू शकतो. तर अशा प्रकारे मित्र हो, आपण हे आयुष्यमान भारत योजनेचं कार्ड घर बसल्या कसं अप्लाय करू शकतो आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं की हे कार्ड आपण घर बसल्या अगदी आपल्या मोबाईलवर कसं डाउनलोड करू शकतो हे आपण पाहिलं. तर व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे आम्हाला कमेंटमध्ये कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.